साडेसातशे मध्ये तुम्हाला थ्री पीसचा ड्रेस मिळणार आहे कॅप्सूल कॉटनमध्ये. कॉटनचे ड्रेस घ्यायचे तर तुम्ही इकडे नक्की पसंती देऊ शकता, कारण की टिकतात, यांच्याकडचे ड्रेस टिकतात, कलर जात नाही. मीडियम पासून
आणि याच्या मीडियमपासून फाय एक्सेल पर्यंत वेगळे वेगळे आयटम.
फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळणार आहे. सगळे तुम्हाला डिझाईनचे ड्रेस मिळणार आहेत, हे सगळ्या पॅटर्नच्या डिझाईनचे. हाय फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे आणि मी दादरमध्ये आहे. खरेदीचं माहेरघर म्हणून दादर खूप प्रसिद्ध आहे आणि आज त्याच दादरमध्ये मी आलेली आहे. खूप सुंदर असं थ्री पीस ड्रेसचं मला खूप सुंदर असं दुकान दिसलेलं आहे, जिथे कॉटनचे खूप सुंदर थ्री पीस ड्रेस मिळतात. सो आज मी तुम्हाला हे सगळं एक्सप्लोअर करणार आहे. पण जर तुम्हाला इथे यायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की माझ्या लेफ्ट हँड साईडला गिरगाव पंचे डेपो हे खूप मोठं शॉप आहे आणि माझ्या राईट हँड साईडला अनुली हे शॉप आहे. या दोन्ही शॉपच्या मध्ये जिथून ही गल्ली जाते आतमध्ये, तिथून आतमध्ये जायचं आहे आणि त्याचं दुसरं दुकान जे आहे आज मी तिथे व्हिजिट करणार आहे. आपण जाऊयात आणि त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन बघूयात. चला तर आता मी या शॉपमध्ये आलेली आहे. छोटंसं स्टॉल आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे. संजय काका आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
नमस्कार.
सगळे कॉटनचे ड्रेस आहेत तुमच्याकडे, अनारकलीपासून स्ट्रेट कुर्ती आणि ड्रेस हवे असतील तर ते सगळे तुम्हाला अवेलेबल आहे तिथे. काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे?
स्टार्टिंग प्राईस रेंज आपल्याकडे साडेसातशे पासून चालू आहेत, तर हजार अकराशे पर्यंतचे आहेत.
हां,
त्याच्या नाही, फिक्स रेटमध्ये ठेवलेले आहेत आणि रेट जे आहे ते प्रॉपर रेट आहे, त्याच्यामध्ये जरासुद्धा जास्त लावलेले नाही आपण, काय नाही.
काही कमी जास्त होतं तुमच्याकडे? Fix rate. ओके, सो आपण बघूयात साडेसातशे रे साडेसातशेच्या रेंजमध्ये काय काय आहे.
हे अशामध्ये आता ही जी सा हे पश्मी याच्यामध्ये आहे, पश्मिना.
आपण बघूया ओपन करून. हां,
हो, ओके. हे कॅप्सूल कॉटन आहे, हे Capsule cotton.
काय म्हणतात त्याला? Capsule cotton.
हा याच्यामध्ये जे आहे हे याच्यामध्ये हे असं सॉफ्ट मटेरियल येणार पूर्ण.
वाव, खूप सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडचं.
हा याच्यामध्ये हा हा टॉप आहे, हा याचा पॅन्ट.
हम्म. हम्म, आपण बघू शकतो ओपन करून.
हो हो ओपन करू शकतो आपण त्याला.
वा. आणि हे साडेसातशे मध्ये तुम्हाला थ्री पीसचा ड्रेस मिळणार आहे कॅप्सूल कॉटन मध्ये आणि खूप सुंदर असं.
हा या हा त्याच्यामध्ये हा पॅन्ट येणार त्याच्यासोबत, हा दुपट्टा येणार त्याच्यावर.
अच्छा, त्याच्यासोबत तुम्हाला पॅन्ट आणि दुपट्टा सुद्धा मिळणार आहे आणि हे सगळं तुम्हाला थ्री पीसचा ड्रेस साडेसातशे रुपयात मिळणार आहे. वाव.
याच्यामध्ये ही एम पासून आपल्याकडे फाय एक्सेल पर्यंतच्या साईजेस आहेत. ज्या
ह्या हे सगळ्यामध्ये हे पण हे ह्या पॅटर्न मध्ये हे सगळे
ही एम साईज आहे आता सध्या. असे कलर रेंज मिळेल त्याच्यामध्ये बरेचसे बारा पंधरा कलरची रेंज मिळेल.
हे सगळे कलर आहेत का? आता मी तुम्हाला जो ड्रेस दाखवला त्याच्यामध्ये हे सगळे डिझाईन आणि कलर ऑप्शन आहेत. हे खूप सुंदर डिझाईन आणि कलर ऑप्शन पण बघू शकतो. ग्रीन कलर पण तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. जो दाखवला मी मगाशी तो सेम आहे आणि ह्याच्यामध्ये साईज पण तुम्हाला हवी ती मिळणार आहे. हे सगळे डिझाईन तुम्हाला अवेलेबल आहेत यामध्ये. वाव, खूप सुंदर आहे. आपण हा पण बघितला आणि किती छान आहे रेड आणि येल्लो. आणि जर तुम्हाला असा ब्राऊन शेडमध्ये हवा असेल तर तुम्हाला असा ब्राऊन शेडमध्ये सुद्धा मिळणार आहे.
बरोबर. हे पण सेम साईज आहे का?
हे नाही, ह्याच्यामध्ये तीन ह्याच्यामध्ये सेम साईज आहेत. बाकी याच्यामध्ये X L, double X L, triple X L असे साईज वेगळे वेगळे.
हे साईज सेम आहेत.
हां, ह्या दोन तीन साईज सेम आहेत. की याच्यामध्ये एक्सेल येणार.
ओके, हे सगळे डिझाईन आहेत. हा तुम्हाला अशा ब्ल्यू मध्ये जर हवा असेल ना या पॅटर्न मध्ये, हा वेगळा पॅटर्न आहे का?
हां, स्ट्रेट पॅटर्नमध्ये आहे, स्ट्रेट पॅटर्न.
आपण बघूया हा एक. आपण हे असे वेगळे वेगळे तुम्हाला स्ट्रेट पॅटर्न मध्ये सुद्धा मिळणार आहेत. हे सगळे स्ट्रेट जोधपूर मटेरियल.
हे जोधपूर मटेरियल आहे,
आणि येस, आणि मी तुमच्याकडनं स्वतः एकदा ड्रेस घेऊन गेलेले होते आणि एवढ्या स्वस्त रेंजमध्ये आणि एवढे टिकाऊ आहेत ना, खूप वापरले त्यांच्याकडचे ड्रेस आणि मस्त टिकतात.
चांगली क्वालिटी येणार, एकदम प्युअर कॉटनमध्ये.
आणि हे खूप सुंदर आहे. आपण एक यातला ओपन करून बघूया. आपण ब्ल्यू कलरचा ओपन करूया. हे स्ट्रेट मध्ये जर तुम्हाला कॉटन किती छान आहे बघा यांच्याकडचं, खूप सुंदर कॉटन आहे, मस्त मऊसूद आणि जाडसर कपडा आहे, अंगाला न टोचणारा.
हा स्ट्रेटमध्ये आहे. हा त्याच्यावर पॅन्ट येणार.
हम्म
पॅन्टला नाडी आणि इलास्टिक दोन्ही आहे, दोन्ही साईडला पॉकेट येणार.
हम्म
ओव्हरलॉक वगैरे सर्व केलेलं येणार त्याच्या आतमध्ये.
वाव,
आणि दुपट्टा हा अडीच मीटरचा पूर्ण फुल साईज येणार.
किती सुंदर दुपट्टा आपण बघू शकतो, अडीच मीटर. वा
फुल साईज अडीच मीटरचा पूर्ण दुपट्टा आहे.
वा, किती छान दुपट्टा आपण बघतोय. किती छान सॉफ्ट मटेरियल आहे त्यांच्याकडे. आणि
एक हे असं पश्मिनामध्ये आहे, पश्मिना कॉटन. याच्यामध्ये विथ लाइनिंग येणार या कॉटनला.
पश्मिना कॉटन, वा.
हां, पश्मिनामध्ये येणार. याच्यामध्ये असं येणार बघा, हा हा टॉप येणार, थोडं वर्क केलेलं येणार पुढे.
हम्म किती मस्त कॉटन आहे पण हे, आणि एकदम जाडसर कपडा आहे. ह्याची काय प्राइस आहे?
सेम रेट साडेसातशे रुपये.
साडेसातशे.
हम्म. आणि याला आतून हे लाइनिंग वगैरे पूर्ण चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे.
किती? हो हो हो, तुम्हाला अस्तर वगैरे पण मिळणार आहे.
हां, आणि याच्यामध्ये हा असा दुपट्टा आहे ना, हा फुल साईज खोला ना जरा, मी खोलून देतो.
हा पण अडीच मीटरचा आहे. हो, येस, खूप सुंदर आहेत ड्रेस. क्या बात आहे, काय सुंदर मटेरियल आहे यांच्याकडचं. हा हा, नक्की डोळे बंद करून विश्वास ठेवून तुम्ही इकडनं कपडे घेऊ शकता. कॉटनचे ड्रेस घ्यायचे तर तुम्ही इकडे नक्की पसंती देऊ शकता, कारण की टिकतात यांच्याकडचे ड्रेस, टिकतात, कलर जात नाही यांच्याकडच्या ड्रेसचा. आणि छान मटेरियल असतं, गोळा होत नाही म्हणजे मुळात नाही.
त्याचे ते असे गोळे वगैरे येणार नाही याच्यावर, काय नाही, चांगल्या क्वालिटीचे आहे.
हो हो हो, असे जर तुम्हाला लाईट कलरमध्ये आवडत असेल ना तर असे सुद्धा आहेत. हे स्ट्रेट मध्येच जातात, हे स्ट्रेट है ना.
हा स्ट्रेटमध्ये आहे,
जर तुम्हाला असे लाईट कलर आवडत असतील ना तर लाईट कलरमध्ये तुम्हाला स्ट्रेटमध्ये मिळणार. आणि साडेसातशे म्हणजे नथिंग आहे यार, प्राइस खूप कमी. साडेसातशे मध्ये तुम्हाला थ्री पीस ड्रेस असेच इथेच मिळणार दादरमध्ये. खूप सुंदर आहे. बघू शकतो की किती छान छान व्हरायटी आहे. आणि अजून काय वेगळी स्टाईल काका तुमच्याकडे?
नायरा पॅटर्नमध्ये येणार. हा साडेआठशेला येणार.
नायरा पॅटर्न आहे का?
हा
साडेआठशे नायरा पॅटर्न.
ना नायरा पॅटर्न कॉटनमध्ये आहे.
हा पण कॉटनमध्ये असणार आहे. वाव, तुम्हाला असे फॅन्सी ड्रेस कॉटनमध्ये मिळणार आहेत.
हा नायरा पॅटर्नमध्ये आहे.
हम्म. बघितलं किती सुंदर आहे, कलर पण किती छान आहे.
कलर रेंज बारा कलरची रेंज असते याच्यामध्ये सर्व.
वा, म्हणजे अनारकली लुक देणारा पण साईड कट असणारा, त्याला नायरा कट म्हणतात.
हा साईडला कट येणार. हो, नायरा कट.
आणि हे सगळे अंगावर खूप सुंदर वाटतात ड्रेस.
याच्यावरती हा दुपट्टा येणार.
वा, की दुपट्टा पण किती छान आहे, दुपट्टा पण किती छान आहे.
हे बघ.
वाव,
कसं आहे?
दुपट्टा पण किती सुंदर,
सेवन फिफ्टी सेवन फिफ्टी.
दुपट्टा पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आणि याचबरोबर इथे तुम्हाला पॅन्ट सुद्धा मिळणार आहे.
हा पॅन्ट येणार सेम तसंच, इलॅस्टिक आणि नाडी दोन्ही येणार याच्यावर.
हम्म, याच्यामध्ये सुद्धा मऊ सूत, मस्त सॉफ्ट आणि अजिबात किती सुंदर असं विरणारा कपडा नाहीये, अजिबात सुंदर आहे.
हां, इलास्टिक नाडी दोन्ही आणि थ्री एक्सेल पर्यंत साईज येतील यात. नाही की नाही,
आणि याचबरोबर आपण मागे जर बघितलं ना तर तुम्हाला असे अनारकली ड्रेसेस सुद्धा मिळणार आहेत.
हे अनारकलीमध्ये येणार.
अनारकली आहेत, बघूयात आपण अनारकली.
बघूया ना, बघूया, बघितल्याशिवाय कळणार नाही ना आपल्याला.
<laughs> अनारकली पण खूप सुंदर आहेत. वाव, काय प्राइस आहे अनारकलीची?
हा याच्यामध्ये एल पासून डबल एक्सेल पर्यंत साडे नऊशेला येतो आणि ट्रिपल एक्सेल पर्यंत सिक्स ट्रिपल एक्सेलचा हजारला येते.
हा,
त्याच्यावर पन्नास रुपयाचा फरक येतो.
सगळे अनारकली आहेत.
हे अनारकली, याच्यावर हा
काय मस्त जाडसर कपडा आपण बघू शकतो. हा बघा आता किती सुंदर आणि जाडसर कपडा आहे. आणि याचबरोबर तुम्हाला स्ट्रेट पॅन्ट पण मिळणार आहे याच्यासोबत.
हा त्याच्या हा हा पॅन्ट आहे.
आणि ह्या सगळ्यामध्ये साईज तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला मीडियम पासून
प्रॉपर साईज आहेत आणि याच्या मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत वेगळे वेगळे आयटम आहेत.
फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज मिळणार आहेत.
अनारकलीमध्ये बरेचसे कलर येतात यामध्ये. हे सर्व असे कलर येतील, कलर कलर रेंज आहे.
हे सगळे कलर ऑप्शन आहेत का? वाव, अनारकलीचे कलर ऑप्शन तुम्ही बघा किती छान आहेत.
हे कलर ऑप्शन
ओके, हे सगळे कलर ऑप्शन आहेत अनारकलीचे. हा किती सुंदर कलर आहे आपण बघू शकतो. ह्याच्याबरोबर तुम्हाला रेड वगैरे मध्ये हवा असेल तर रेड पण आहे. असा मरून कलर मध्ये हवा असेल तर मरून आहे. हा पण खूप सुंदर कलर आहे, मेहंदी कलर. पिंक मध्ये तुम्हाला पिंक शेड मध्ये हवा असेल तर पिंक मध्ये पण आहे. आणि हा पण एक शेवाळी कलर, खूप सुंदर सुंदर कलर. आणि हे काय आहेत काका व्हाईट कलर मध्ये
हा याच्यामध्ये हा हेवी रेंज मधला होता थोडासा. याच्यामध्ये हा एकच पीस आहे, रेयॉन कॉटन मध्ये आहे.
काय आहे हे? Rayon cotton. Wow,
याचा दुपट्टा पूर्ण भरलेला येणार, पायजाम्याला वर्क येणार. हा हा बघा ना का
हा पायजमा आहे त्याचा एवढा सुंदर. आणि हा
पायजामा लाव ना जरा पाय.
हा पायजमा आहे त्याचा. आणि तुम्हाला त्याच्यासोबत हा कुर्ता मिळणार. रेयॉन कॉटन आहे हे, एकदम सॉफ्ट मटेरियल.
हा आणि हा दुपट्टा आहे.
वा, आणि याचबरोबर तुम्हाला हा दुपट्टा सुद्धा मिळणार आहे त्याच्यासोबत. दुपट्टा खूप भरीव आहे, घातल्यावर हा ड्रेस खूप सुंदर दिसेल. याची काय प्राइस रेंज आहे?
हा अकराशे पन्नास आहे.
अकराशे पन्नास. वा. आणि हा जो आहे वर, हा अनारकली.
हा अनारकलीमध्ये आहे ना. हा हा जो आपल्याला पॅ पॅटर्न दाखवला ना आपण, हा याच्यामध्ये आता एक आपला तो पॅटर्न आहे ना तो याच्या हे अशामध्ये
ओके, हे सेम पॅटर्न आहे का? या, हा एक आपण ओपन करून बघूया अनारकली. आपण हा एक अनारकली ओपन करून बघूया. मला खूप आवडला हा ड्रेस, एकदम भरीव असा सुंदर असा कॉटन आहे.
हा अनारकलीमध्ये तुम्हाला मिळतो. याचबरोबर तुम्हाला इथे अशी ओढणी दिली जाते. दुपट्टा तुम्हाला हा मिळणार आहे. याचबरोबर हा असा दुपट्टा, हा ड्रेस आणि इथे तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे ही अशी. सो अनारकली ड्रेस तुम्हाला मिळणार आहे. आणि पुढे बघूयात आपण, त्यांनी काहीतरी नवीन पॅटर्न दाखव. वाव, पटियाला आहे का हा?
हे पटियालामध्ये पटियालामध्ये
वा, किती सुंदर. पटियालामध्ये किती डिझाईन आहेत? ह्या सगळ्या डिझाईन आहेत का पटियालाच्या? सगळ्या डिझाईन आहेत.
कलर रेंज पूर्ण आहे मॅडम.
वाव, किती सुंदर आहे बघा. हा पटियाला आहे आणि यासोबत तुम्हाला पटियालाची पॅन्ट दिली जाते आणि ओढणी, चुडीदार पूर्ण पटियाला. सो हा आला पटियाला आणि त्याच्याबरोबर ही तुम्हाला सुंदर अशी ओढणी दिली जाते. बघू शकतो की किती सुंदर ओढणी आहे आणि पूर्ण कॉटन आहे. वा, हे कॉटनचा असा पटियाला ड्रेस तुम्हाला दिला जातो. किती सुंदर आहे. वा, खूप छान आहे. ह्याची काय प्राइस आहे?
साडेसातशे सगळं
साडेसातशे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळे डिझाईन्स मिळणार आहेत, जसं काकांनी दाखवलं.
वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत आणि प्युअर कॉटनमध्ये आहेत ते सर्व.
हिरवा कलर आहे. हम्म.
हां,
आता हा पण बघू शकतो, खूप सुंदर. हम्म.
जोधपूर मटेरियलमध्ये दाखवलं,
हा जोधपूर मटेरियल का? वाव,
हे पण छान आहे.
पण खूप सुंदर ड्रेस आहे. वा, ही ओढणी आहे का त्याची?
हां, ही ओढणी आहे.
ओके, ही तुम्हाला अशी ओढणी मिळणार आहे. पूर्ण कॉटन असलेला, जोधपुरी कॉटन असलेला. आणि हा तुम्हाला त्याच्यासोबत कुर्ता मिळणार आहे. वा, आपण बघू शकतो की किती सुंदर असा कुर्ता आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ही अशी पॅन्ट मिळणार आहे. याचबरोबर ना आपण हे सगळे मागे बघतो ते त्या पॅटर्नमध्ये सगळे तुम्हाला डिझाईनचे ड्रेस मिळणार आहेत. हे सगळ्या पॅटर्नच्या डिझाईनचे आणि तुम्हाला साईज ऑप्शन भरपूर देतात. साईज तुम्हाला मीडियमपासून ते पाय फाईव्ह एक्सेलपर्यंत मिळतात. कलर्स ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळतात इथे. खूप सुंदर दुकान आहे, कॉटनचं प्रसिद्ध असं दुकान दादरमधलं हे आहे. छोटासा स्टॉल आहे आणि या स्टॉलवर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा, भरपूर सारी शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.